Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. आपल्याकडे बाजारातले कितीही स्वेटर्स असले तरी कोणीतरी हाताने विणलेल्या स्वेटरची बातच न्यारी असते. एखादा स्वेटरही विणणं हे कौशल्याचं आणि वेळखाऊ काम आहे. पण हाताने विणलेल्या स्वेटर्सचा चक्क व्यवसाय करणाऱ्या एका आजींना आज आपण भेटणार आहोत. अंजली दामले असं या आजींचं नाव आहे. यांच्या यार्न अँड निट या व्यवसायाची ही कथा वैयक्तिक स्तरावर व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांना प्रेरणा देणारी आहे. एकोणीसशे ऐंशी पासून त्या विणकामाचे कोचिंग क्लासेस घ्यायच्या, पण नंतर कोचिंग थांबवून त्या पूर्णपणे विणकामात उतरल्या. दोन हजार साली त्यांनी पुण्यातील बिबवेवाडी येथे स्वेटर्सचं शॉप सुरू केलं. अगदी नवजात बालकापासून ते पंधरा ते सोळा वयोगटातील मुलांपर्यंतचे स्वेटर्स त्यांच्याकडे उपलब्ध असतात. सोशल मीडियाचा वापर योग्य पद्धतीने करून अंजली यांनी त्यांचा व्यवसाय वाढवला. फेसबुक पेजच्या माध्यमातून त्या अनेक ग्राहकांशी जोडल्या गेल्या. अंजली यांच्या स्वेटर्सला भारतातच नव्हे तर Australia, America, Canada, U S A या ठिकाणी अधिक प्रमाणात मागणी आहे. ग्राहकांच्या आवडीप्रमाणे विविध रंगांमध्ये आणि पॅटर्न्समध्ये त्या स्वतः स्वेटर्स, टोपी, सॉक्स, शॉल हे सर्व काही विणून देतात.
सुरुवातीला नातेवाईकांना गिफ्ट दे, घरात आपल्या कौटुंबिक ह्याच्यामध्ये काही प्रसंग असतातच की ज्यामध्ये आपण लोकांना गिफ्ट देतो, तेव्हा लहान बाळं असतील, टोडलर्स असतील, असं करत करत मी सुरुवातीला विणत होते. त्यावेळेला मित्रमैत्रिणींसाठी, नातेवाईकांच्यासाठी देत गेले. मग मफलर, कॅप्स, कानटोपी, फ्रॉक, स्वेटर्स, असं बरंच, मोजडी, असं बरंच करत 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 नंतर ते आवडू यायला लागलं, फिनिशिंग सुबक यायला लागलं. आणि म्हणून मी यार्नेट नीट नावाने फेसबुकला पण अकाउंट उघडला, इन्स्टाला पण आहे आणि शॉपमध्ये इथे पण येऊन लोक घेतात. हे संपूर्ण हँडमेड आहे. याचं फिनिशिंग करताना देखील मशीन वापरलं जात नाही.
थंडीच्या सीझनमध्ये विविध एक्झिबिशन्समध्येही त्या स्वेटर्सची विक्री करतात आणि उरलेले बाकीचे महिने त्या सतत विणकाम करतात. लोकरीच्या किमतीप्रमाणे प्रोडक्टची किंमतही बदलत जाते. एका प्रोडक्ट मागे साधारण अठरा ते वीस टक्क्यांचा नफा या व्यवसायातून मिळतो. वयाची पासष्ट वर्ष पार केलेल्या अंजली यांच्या उदाहरणातून हेच स्पष्ट होतं. विक्रीसाठी सोशल मीडियाचा प्रभावी वापर करून त्यांचा व्यवसाय त्या यशस्वीरित्या चालवत आहेत. हे तरुणांसाठीच नाही तर ज्येष्ठांसाठी सुद्धा प्रेरणादायी आहे.
अशाच नाविन्यपूर्ण यशोगाथा आपण यशस्वी उद्योजकच्या पुढील भागात पाहूयात.